नमस्कार, मी MANGESH BHUJBAL, Chhatrapati Sambhajinagar. अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की खूप वर्षापासून आपण वाट बघत होतात की घरकुल योजना कधी शहरी भागामध्ये राबवल्या जाणार आहे. तर आवास योजना, घरकुल योजना शहरी भागातली सुरू झालेली आहे. फॉर्म भरणं, ज्यांना ज्यांना फॉर्म भरायचे असेल त्यांना लवकरात लवकर शॉपला येऊन भेट द्यायची आणि फॉर्म भरायचे. यामध्ये 20 लाख महाराष्ट्रामध्ये घरं मंजूर झालेले आहेत. त्यामध्ये आपल्याला एवढे घर मिळणार आहे. त्यामध्ये 2,50,000ची जी सबसिडी असते घरकुलची, ती सुद्धा आवास योजनेमार्फत ज्यांना घरं घेणार आहेत त्यांना सुद्धा मिळणार आहे किंवा 20 लाख घरं डायरेक्ट सरकारकडनं आपल्याला मिळणार आहेत. तर हा जर फॉर्म आपल्याला भरायचा असेल तर ह्यासाठी काही अटी आहेत, काही डॉक्युमेंट्स आहेत. हे जर आपले क्लिअर असतील तरच हा फॉर्म आपल्याला भरता येईल. ठीक आहे. तर फॉर्म भरण्यासाठी आवश्यक जे कागदपत्रे अगोदर मी आपल्याला सांगतोय, आवश्यक कागदपत्रे आहेत की आपलं स्वतःचं आधार कार्ड, आपल्या मुलांचे आधार कार्ड, त्यासोबत उत्पन्नाचा दाखला, तो 6 लाखापेक्षा कमी असावा, रहिवासीचा दाखला, जात प्रमाणपत्र असेल तर आपल्याकडे जातीचं म्हणजे कास्ट, सोबतच TC, ठीक आहे. त्यासोबत जर कोणाकडे कास्ट नसेल तर TC असेल किंवा EWS काढेल असेल तर EWS, हे डॉक्युमेंट्स आवश्यक आपल्याला गरजेचे आहे. सोबतच बँकेचं पासबुक पण हवंय. हे जे आहे ते डॉक्युमेंट
हवेत, काही डॉक्युमेंट्स असतात आणखी मी आपल्याला ते सांगेल. त्यासोबतच यामध्ये काही अटी बनवलेल्या आहेत, त्या अटीनुसारच ज्यांना या अटी आहेत ज्यांच्या कंप्लीट त्यांनाच मिळणार आहे. अट याच्यामध्ये अशी आहे की तुमच्या नावावर स्वतःचं पक्कं घर नसावं भारत देशामध्ये कुठेच. जर आपल्या नावावर पक्कं घर कुठे असेल तर आपल्याला हा लाभ घेता येणार नाही आहे. आपल्या मुलांचं वय 18 वर्षापेक्षा जास्त नसावा तर आपल्याला हा फॉर्म भरता येणार नाही आहे. सोबतच यामध्ये जे आहेत, आपण जर येत्या 10 वर्षामध्ये कुठल्या जर सरकारी योजनेचा लाभ घेतला असेल मोठ्याल्या तर आपल्याला हा लाभ मिळणार नाही आहे. तर आपल्याला आणखी जी माहिती आहे पूर्ण घेण्यासाठी, ठीक आहे, आपण आपल्या शॉपला येऊन भेट द्या. मी तुम्हाला पूर्णपणे याबद्दल पूर्ण माहिती देईल. सोबत येताना आपल्याला मोबाईल आणायचा आहे आपल्यासोबत आणि मी दिलेली जी डॉक्युमेंट्स आहे हे सगळे काही सोबत घेऊन यायचे. अधिक माहितीसाठी माझे जे व्हिडिओ आहेत त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या जर मित्रमंडळी असेल त्यांना माहिती मिळत असेल सरकारी योजनेबद्दल तर माझे व्हिडिओ त्यांना यूट्यूबद्वारे शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा आपले या सरकारी जेवढ्या योजना चालतात फिनिक्स फ्रेंड ग्रुप या मल्टी सर्व्हिसमध्ये त्यांना माहिती मिळते. त्याबद्दल माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.